हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी kairichi chutney. उन्हाळा आलं की कैऱ्यांचा सीझन येतो, आंब्यांचा सीझन येतो आणि त्याच्यामध्ये आपण chutney नाही करणार असं होतच नाही. तर ही एकदम चटपटीत अशी छान चवदार chutney आपण आज करणार आहोत. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कैरी घेतली आहे, ही मध्यमच्या वर आहे, थोडीशी मोठी कैरी आहे. तर हिचे मी भाग करून घेणार आहेत, मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत. याची कोय मी बाजूला काढली आहे, त्याचे पण आपण कापून घेणार आहोत नंतर. तर ही आपण अशी तुकडे करून घेऊयात. थोडीशी आंबट गोड आहे, तुम्ही कच्ची अगदी कैरी घेतली तरी चालेल. ही थोडीशी आंबट लागणार आहे, पण मला आंबट चव आवडते त्यामुळे मी आंबटवाली कैरी घेतलेली आहे. तर ही कैरीचे आपण तुकडे करून घेऊयात. इथे मी खोबऱ्याचे तुकडे घेतलेत दोन तीन, तर हे कापून आपलं एक कपभर काप होतील याचे, तर तेवढे मी आता कापून घेते. जास्त बारीक नाही करते, थोडे ओबडधोबडच ठेवते कारण आपण मिक्सरला फिरवणार आहोत. तर हे सगळे तुकडे मी कापून घेते खोबऱ्याचे. ओलं खोबरं किंवा सुकं खोबरंही घेतलं तरी चालेल. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि याच्यामध्ये हे आपण जे कैरीचे काप केलेत ते आपण घालून घेऊया आणि खोबऱ्याचेही जे काप केलेत तेही घेऊया. एक अर्धा इंच आलं घेऊया आणि त्याच्यानंतर सात आठ पाकळ्या लसणाच्या घेऊया. आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर मुद्दामून नाही घातली आहे. इथे चवीप्रमाणे मीठ घाला, कारण कोथिंबीरीने चव बदलते चटणीची, त्याला एक वेगळा वास लागतो. तर इथे मी दोन छोटे चमचे लाल तिखट घेतलं आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट घ्या, कमी जास्त जसं हवं तसं. इथे मी थोडंसं पाणी ॲड करते वाटणासाठी, म्हणजे छान बारीक वाटलं जाईल. तर हे मी मिक्सरला छान बारीक वाटून घेते. chutney आपली छान आता बारीक वाटून झाली आहे, कन्सिस्टन्सी पण छान आलेली आहे तिला. ही chutney मी आता बाउलमध्ये काढून घेते, एका सगळी काढून घेते. इथे मी फोडणीसाठी पॅन घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे मी तेल घेतलं आहे. तर फोडणी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तर घाला. मी इथे एक चमचा छोटा मोहरी घातलेली आहे आणि मी ह्याच्यामध्ये कढीपत्ताही नाही घातला. स्ट्रॉंग फ्लेवर्सचा वापर कमीच केला आहे, कारण कैरीची चव हवी यायला चटणीला छान. तर इथे मी एक छोटा चमचा जिरे पण घातलेला आहे. ते छान दोन्ही तडतडले की त्याच्यामध्ये एक सुकी लाल मिरची घातलेली आहे. तर ही फोडणी आपली तयार आहे. केलेली फोडणी मी या चटणीवर घालते आणि आणि चव छान वाढते. आणि तुम्हाला जर नको असेल फोडणी तर तुम्ही नका घालू, तशीही तुम्ही chutney घेऊ शकता, खाऊ शकता. अशी आपली kairichi chutney तयार झाली आहे. बघा किती छान टेम्पटिंग दिसतीये, रंगही खूप छान आला आहे आणि याची चवही खूप छान लागते. आणि तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडंसं साखर घालू शकता, जर तुम्हाला गोड आवडत असेल तर. आंबट तिखट गोड अशी छान लागते ही चवीला. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि पुन्हा अशा रेसिपीजसाठी आपण भेटूया आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.